नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण चटपटीत अशी कैरीची चटणी बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये त्याच त्या भाज्या नकोशा वाटतात. या दिवसात जेवणसुद्धा कमी जातं, म्हणून जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी ही चटपटीत कैरीची चटणी आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज एक लाईक करा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी कैरी घेतलेली आहे. तुम्ही एक मोठी कैरी घेण्याऐवजी दोन मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. सगळ्यात आधी आपल्याला देठाचा भाग कट करून घ्यायचा आहे, कारण देठाचा भाग हा चिकाचा असतो. हा चीक जर आपल्या घशात गेला तर आपल्याला थ्रोट इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता, इथे मी असा देठाचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपण शॉर्पनरच्या मदतीने ही कैरीची साल अशी कट करून घेऊया. अशा पद्धतीने ही कैरीची साल आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे मी अशा पद्धतीने कैरीची साल काढून घेतली. तुम्ही बघू शकता, आपल्याला कैरीची साल काढण्या अगोदर कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण कैरीला बराचसा चीक असतो. चीक आपल्याला घशात जायला नको, नाहीतर आपल्याला घशाचं इन्फेक्शन होऊ शकतं. आता आपण ही कैरी या किसणीने किसून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जाड बारीक कुठलीही किसणी असेल तर त्या किसणीने तुम्ही ही कैरी किसून घेऊ शकता. कैरी किसण्याऐवजी तुम्ही लहान लहान फोडी करून घेतल्या तरीसुद्धा चालेल, परंतु इथे मी किसणीने किसून घेते, जेणेकरून मिक्सरमध्ये पटकन आपली चटणी बारीक होते. इथे मी अशा पद्धतीने कैरी किसून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही किसलेली कैरी एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात ही किसलेली कैरी घालायची आहे. आता यात घालूया तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे साखर, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस घालून एकदा आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे मी चटणी एकदा मिक्सरला फिरवून घेतली. आता यात आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता घालूया थोडंसं पाणी, जेणेकरून आपली चटणी छान अशी बारीक वाटली जाईल. इथे आपली चटणी बारीक अशी वाटली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. चटणी वाटताना पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, अगदी पोहे खा खायच्या चमच्याने दोन चमचे पाणी घ्यायचं आहे.
इथे आपली चटणी बनवून तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया, कारण चटणी बनवली की आता चटणीला आपल्याला फोडणी द्यायची गरज आहे. इथे आपल्या फोडणीसाठी तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस बंद करूया आणि एक चमचा मोहरी घालूया. मोहरी छान फुलली की एक चमचा जिरे घालूया. जिरे छान तडतडले की पाव चमचा हिंग घालूया. इथे आपली छान अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ही फोडणी चटणीवर घालूया. आता ही कडकडीत फोडणी चटणीवर घालूया. ही फोडणी घालून आपल्याला चटणीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली आंबट गोड तिखट आणि चटपटीत अशी कैरीची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. या चटणीबरोबर तुम्ही दोन पोळ्या नक्की जास्त खाल, तर नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मी केलेल्याप्रमाणे तुम्ही चटणी नक्की करून बघा. तुमची चटणी कशी झाली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.